नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक छान असा पदार्थ की जे आपलं उरलेलं दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण असतं ते आपल्याला उठून सकाळचं खायला लागतं, मग ते टाकून देऊ नये किंवा वाया जाऊ नये, त्यासाठी मी उरलेला भात आणि वरण ह्याच्यापासून छान असं मस्त एक पदार्थ बनवणार आहे. तर बघा इथं हा माझा भात उरलेला आहे, शिळा भात आहे. त्यानंतर इथं दोन वाट्या वरण उरलेलं आहे. तर प्रत्येक वेळेस आपण काय करतो की हे शिळा अन्न गरम करून खातो. तर गरम करून खाण्यापेक्षा त्याच्यापासून एक आपण छान असा मस्त असा खमंग थालपीठाचा प्रकार बनवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं मी साहित्य घेतलेले आहे. इथं आपण ज्वारीचं पीठ घेतले चाळून एक वाटी वरून मोठी. त्यानंतर इथं दोन कांदे बारीक चिरून घेतलेत. इथं कांद्याची पात आहे थोडीशी, ती आपण कट करून घेतलेली आहे. एक टोमॅटो आपण इथं बारीक चिरून घेतलाय. कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात इथं एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बघा आपण. त्यानंतर आपल्याला लागणार इथं हळद पाव चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला पाव चमचा, पांढरे तीळ दोन चमचे घेतलेत. थोडा ओवा घेतलाय कारण आपण जे शिळ्या अन्नापासून पदार्थ बनवणार आहे आपल्या पोटाला कुठलाही त्रास होऊ नये त्यासाठी इथं पाव चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे. इथं मी मिरची, जिरं, लसूण हे असं कुटून घेतलेलं आहे दोन चमचे भरून. कमी तिखट आणि तिखट अशी मिरची घेतलेली आहे मी इथं. हिंग घेतलेला आहे आपण थोडासा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपल्याला तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. आधी आपण इथं बारकं मिक्सरचं छोटं भांडे घेतलेले आहे. छोट्या भांड्यामध्ये आपण जो शिळा भात आहे आपला तो थोडा मिक्सरवर आपण याची पेस्ट बनवून घेऊया बारीक. तर इथं आपण भात आहे तो आपण मिक्सरवरनं काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा भात आहे तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे वरण आहे ते टाकूया. त्यामध्ये टाकूया कांदा चिरलेला, टोमॅटो, कांद्याची पात टाकते, कोथिंबीर, आपण जो मिरचीचा ठेचा करून घेतलाय तो, हळद, धना पावडर, हिंग, गरम मसाला, ओवा घेतलाय तो थोडा हातावर बारीक करून टाकूया, पांढरे तीळ आणि सगळ्यात शेवटी आपण टाकतो याच्यावर ज्वारीचं पीठ. जेवढं बसन तेवढं आपण यात पीठ टाकणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता सगळं साहित्य छान आपण टाकून घेतले. आता हे मिक्स करून घेऊया. पाणी लगेच आपण टाकणार नाही, गरज पडली तर पाणी वापरणार आहे आपण.
ते बघा आता जे उरलेलं आपलं पीठ आहे ते पण मी ते टाकून घेते. तर इथं बघा आपलं पीठ आहे ते छान मळून झाले. वरून टाकू आपण ह्याच्यावर थोडंसं तेल, कारण जो भात आहे आपला तो आपण मिक्सरवरनं काढल्यामुळे काय होतं की हे मिश्रण हे थोडं चिकट होतं, पण काय हरकत नाही, थापायला बरं पडतं तव्यावर. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ येते आपण काढून घेऊया का बघू शकता आपलं हे पीठ येते छान असं मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ थापायला घेऊया. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे तवा तापायला ठेवलाय, आपल्याला थोडं हाताशी पाणी लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण तव्यावर तेल टाकून घेऊया. सगळीकडनं असं तेल पसरून घेते. दाखव तव्याला तेल पसरून घेतलंय. तव्यावर आपण थालीपीठाचं पीठ टाकूया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आपल्याला आणि हातानेच आपल्याला प्रेस करून घ्यायचे. जेवढं आपल्याला पातळ करता येईल, तुम्हाला कसं लागतंय पातळ किंवा जरा जाडसर, तर तुमच्या ह्याने तुम्ही करू शकता. अगदी सहजरित्या हे पसरल्या जातं, कारण आपल्या ह्याच्यामध्ये भात असल्यामुळं आपलं पीठ येते एकदम असं एकदम मऊ लुसलुशीत झालेलं आहे. थोडी छिद्र पाडायची तर आपला हात भाजन, तर आपण इथं पकडीच्या साहाय्याने अशी छिद्र पाडून घेऊया, म्हणजे आपल्याला तेल येते व्यवस्थित सोडता येईल. तर अशा पद्धतीने आपण ह्याला छिद्र पाडून घेतलेली आहेत. आता प्रत्येक छिद्रामध्ये आपल्याला इथं तेल सोडायचे, म्हणजे आतपर्यंत आपलं जे थालीपीठ आहे एकदम कुरकुरीत आणि छान होईल. तर तेल सोडून झालेलं आहे. गॅस मी बारीकच मध्यम ठेवलाय. त्याच्यावर टाकू आपण झाकण. तीन मिनिटं आपण झाकण टाकलं होतं, झाकण टाकून झालेलं आहे. आपलं थालीपीठ येते आता आपण पलटी करून घेऊया. वरून थोडं पुन्हा याला मी तेल सोडते, म्हणजे आपल्याला पलटी करायला व्यवस्थित होईल. ते बघू शकता आपण थालीपीठ ते पलटी केलेले. छान असं तेल जरा जास्त सोडले ना तर खायला एकदम कुरकुरीत आणि मस्त लागतं बघा हे थालीपीठ. आता आपल्याला झाकण टाकायची गरज नाहीये, झाकण न टाकता त्याला आपण छान असं भाजून घेऊया. आता आपण हे पलटी करून घेऊया. तर दोन्ही बाजूने आपलं थालीपीठ आहे मस्त असं झालेलं आहे. पुन्हा एकदा ह्याला मी पलटी टाकते, जरा थोडं अजून चांगलं ह्याला आपण भाजून घेऊया, म्हणजे जरा जाडसर असल्यामुळे हे आतपर्यंत छान असं भाजलं जाईल. तर आता आपलं खालच्या साईडने पण छान असं थालीपीठ आहे ते भाजून झालेलं आहे, तर बघू शकता. आता आपण एका ताटात इथं काढायला घेऊया.
तर बघू शकता मस्त आपलं हे शिळ्या जेवणापासून म्हणजे शिळ्या वरण भातापासून आपण छान असं खमंग थालीपीठ तयार केलेले आहे. सोबत आपल्याला इथं ह्या दोन मिरच्या आहेत, त्या मी इथं भाजून घेते जरा. आपण जरासं तेल, अगदी कमी तिखट मिरच्या आहेत त्या, त्यावर टाकते थोडंसं मीठ, त्यावर टाकूया थोडंसं मीठ, फक्त जरा इकडं तिकडं करून घेऊया छान असं. तर मिरच्या पण आपल्या मस्त भाजलेल्या आहेत, आपण इथं थालीपीठावर काढूया. सोबत ठेवूया आपण पातीचा कांदा आणि मस्त आपलं हे छान असं शिळ्या शिळ्या वरण भातापासून आपण मस्त खमंग असं थालीपीठ बनवले. सोबत मस्त मिरच्या तळून घेतल्यात, कांद्याच्या पातीचा कांदा घेतलेला आहे आणि छान असं हे मस्त हे थालीपीठ मी नाश्त्यासाठी बनवलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी लागते ती. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. आपली थालीपीठ आहे ती किती सुंदर झाली. एक मोठं केले मी, एक छोटं केलेलं आहे. तर मस्त आपली थालीपीठ अशी एकदम एक लुसलुशीत आणि खूप छान अशी थालीपीठ होतात बघा ही.